गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव ते पुणे या विमानसेवेची अखेर येत्या आठवड्यात ट्रायल फ्लाईट उड्डाण भरणार आहे. विमानसेवा पुरवणाऱ्या फ्लाय 91 या कंपनीने 24 व 26 मे रोजी या ट्रायल फ्लाईटचे नियोजन केले असून तिकीट विक्री सुरू केली आहे. 7 वर्षांपूर्वी जळगावातून व्यावसायिक विमानसेवेला सुरुवात झाली होती. उद्घाटनाच्या वेळी जळगावातून पुण्यासाठी विमानसेवा सुरू करण्याबाबत तत्कालीन कंपनीने घोषणा केली होती. जळगाव विमानतळावरून सेवा पुरवणाऱ्या कंपनीने शुक्रवारी या अतिरिक्त व प्रायोगिक तत्त्वावरील विमानसेवेची अधिकृत घोषणा केली आहे. त्यानुसार जळगावातून 24 व 26 मे रोजी ट्रायल फ्लाईट दाखवल्या आहेत. या दोन्ही दिवशी दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी पुण्यासाठी फ्लाईट उड्डाण भरेल. ते पुण्यात 3 वाजून 25 मिनिटांनी लँड होईल. अर्ध्या तासाने ही फ्लाईट परतीसाठी पुण्यातून 3 वाजून 55 मिनिटांनी उड्डाण भरून जळगावात 5 वाजून 20 मिनिटांनी लँड होईल. असे पुणे प्रवास करणाऱ्यांना विमानामुळे चांगली सोय होणार असून सव्वा तासात पुण्याला जाऊन परत येण्यास मिळणार आहे.